अस्सल रांगडी भाषा, कार्यकर्त्यांच्यात मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव, अगळपगळ राहूनही 40 वर्षांचा राजकीय आलेख चढत्या भाजणीचा ठेवणारे आणि विरोधकांना चकवा देण्यात एक्सपर्ट असणारे रावसाहेब दानवेंनाच यंदा जनतेनं चकवा दिला आणि घरी बसवलं. परमनंट आमदार माजी झाले. अर्थात जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाची झळ त्यांना बसली हे वेगळ्या शब्दात सांगायलाच नको. पण आता दानवेंच्या पराभवानंतर त्यांच्याच विरोधकांनी मोर्चा वळवलाय तो त्यांच्या सुपुत्रांच्या भोकरदन जाफ्राबाद या विधानसभा मतदारसंघाकडे. मागील 2 टर्म आमदार असणारे दानवेंचे चिरंजीव santosh danve भाजपच्या तिकिटावर इथून निवडून येत आहेत, पण अगदी काठावरच्या लीडनं. म्हणूनच दानवेंच्या पॉलिटिकल करिअरला खीळ घालण्यासाठी आता त्यांच्या मुलाला काहीही झालं तरी पाडायचंच असा जणू चंगच विरोधकांनी बांधलाय. आणि अर्थातच या सगळ्यात फ्रंटला नाव आहे ते म्हणजे rajabhau deshmukh यांचं. वडिलांपाठोपाठ बालेकिल्ल्यातच मुलाला पराभवाचा धक्का देण्याचा करिश्मा विरोधक करतील का? वडिलांच्या पराभवाचा वचपा आमदारकीची हॅट्रिक मारून santosh danve पूर्ण करतील का? दानवेंच्या मुलाची आमदारकीसाठीची चहूबाजूने विरोधकांनी कशी कोंडी केले त्याचाच हा स्पेशल रिपोर्ट. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. ज्यांना प्रेमानं दाजी म्हटलं जातं ते जालन्याचे परमनंट खासदार raosaheb danve यांचा अखेर काँग्रेसच्या kalyan kaleंनी पराभव केला. अर्थात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष rajabhau deshmukh यांनी दानवेंना पाडण्यासाठी लावलेली फिल्डिंग त्यात महत्त्वाची ठरली. दानवेंचे कट्टर विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या याच rajabhau deshmukh यांनी विद्यमान खासदार काळे यांच्या मदतीनं सध्या आपला मोर्चा वळवलाय तो दानवे सुपुत्र भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाकडे. खरं तर दानवे कुटुंबाची राजकीय पाळंमुळंच भोकरदनमधून घट्ट रोवली गेली. भाजपचे बहुमत नसताना काँग्रेसच्या 2 सदस्यांच्या पाठिंब्यावर पंचायत समितीच्या सभापतीची खुर्ची बळकावून रावसाहेब दानवेंनी अगदी सुरुवातीलाच तालुक्याला आपली राजकीय ताकदीची चुणूक दाखवून दिली होती. 1985ला पहिल्यांदाच त्यांनी विधानसभेला समोर जाण्याचं धाडस दाखवलं, पण पहिल्याच निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि तोही अगदी अल्पशा मताने. या पराभवाची व्याजासहित वसुली दानवेंनी 1990ला करून घेतली. काँग्रेसच्या ranganath patil यांचा 25,000हून अधिकच्या लीडनं दानवेंनी पराभव केला आणि तेव्हापासून 2019 पर्यंत दानवेंच्या विजयाची घौडदौड कुणालाही रोखता आली नव्हती. 1999 पासून दानवे जालन्यातून लोकसभेवर गेले असले तरी भोकरदनवरची आपली करडी नजर त्यांनी कधीच हटू दिली नव्हती. दानवे म्हणतील तोच आमदार अशी या मतदारसंघाची एकूणच परिस्थिती होती. पण दानवेंच्या वर्चस्वाला पहिला धक्का बसला तो 2003 साली भाजपच्या तिकिटावर निवडून आलेल्या vitthalrao sapkal यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचे माजी खासदार pundlikrao danve यांचे सुपुत्र chandrakant danve हे राष्ट्रवादीकडून उभे होते. तेव्हाही काँग्रेसच्या rajabhau deshmukh यांनी त्यांना निवडून आणण्याचा शब्द दिला आणि राष्ट्रवादी भोकरदनमधून निवडून आली देखील.
हाच तो क्षण होता जेव्हापासून भोकरदनमध्ये दानवे विरुद्ध दानवे या संघर्षाला तोंड फुटलं. यानंतर एक ट्रेंड कायमच बघायला मिळाला. भाजपकडून दानवेंच्या कुटुंबातील व्यक्ती विरुद्ध राष्ट्रवादीकडून chandrakant danve अशी सरळ लढत होऊनही raosaheb danve हे अवघ्या 1-2 हजारांच्या लीडनं भोकरदनची आमदारकी जिंकत आले होते. थोडक्यात काय, खासदारकीला दानवे निवडणूक वन साइड मारत असले तरी भोकरदनची जागा जिंकण्यासाठी त्यांना धडपड करावी लागत होती. 2009च्या निवडणुकीत दानवे यांनी आपल्या पत्नी nirmala danve यांना भाजपकडून निवडणूक रिंगणात उतरवलं. त्यावेळी तत्कालीन राष्ट्रवादीचे आमदार chandrakant danve यांनी nirmala danve यांचा 1639 मतांनी पराभव करत रावसाहेब दानवेंच्या वर्चस्वाला पुन्हा आव्हान दिलं. पत्नीचा पराभव दानवेंच्या चांगला जिवारी लागला असणार, म्हणूनच 2014ला दानवेंनी आपला मुलगा santosh danve यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि भाजपची लाट असूनही अवघ्या 7,500 मतांच्या निसटत्या लीडनं santosh danve यांचा विजय झाला. 2019लाही निवडणूक घासून होणार याची रावसाहेब दानवेंना कल्पना होतीच. त्यामुळं लोकसभेचा गड जिंकून देखील मुलाच्या विजयासाठी मागच्या टर्मला दानवे मतदारसंघात तळ ठोकून होते. या रे या सारे या असं म्हणत दानवे साहेबांनी राष्ट्रवादीतील स्थानिक नेत्यांचं भाजपात मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग घडवून आणलं. प्रचारात ते महिनाभर भोकरदनमध्ये तळ ठोकून होते. या सगळ्याचा परिणाम असा झाला की तब्बल 32,000च्या लीडनं santosh danve यांचा विजय झाला. तर चंद्रकांत दानवेंसाठी हा पराभवाचा दुसरा धक्का होता. कट टू 2024. राज्याच्या राजकारणात ज्या काही उलथापालथी झाल्या त्याचे परिणाम भोकरदन जाफराबाद मतदारसंघातही पाहायला मिळतात. महायुती सरकारच्या विरोधातील वातावरण, मराठा आरक्षणाची लाट आणि त्याचा सेंटर पॉइंटच जालना असल्यामुळं परमनंट खासदार दानवेंना पराभवाचा धक्का बसला. लोकसभेच्या पराभवानं किमान भोकरदनमध्ये तरी आपला निभाव लागेल का असाही प्रश्न पडून दानवे कुटुंब सध्या सेल्फ डाऊटमध्ये असणार. त्यामुळं आपण पडलो तरी आपल्या मुलाचं राजकारण जिवंत ठेवायचं यासाठी दानवे धडपड करत असताना त्यांच्या मुलाला काहीही केल्या पाडायचंच यासाठी विरोधकांनी आता मोर्चेबांधणी केले. आता या सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी की विधानसभेच्या जागा वाटपाचा कार्यक्रम होण्याच्या आधीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं विधानसभेची आपली पहिली उमेदवारी mayur borde यांना डिक्लेअर करून भोकरदन विधानसभेसाठी मोठी रंगत आणले. शेती प्रश्न आणि त्या संबंधित आंदोलनाचा बोर्डे यांचा इतिहास असल्यामुळं ते इथून संतोष दानवेंना कितपत फाईट देतील हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला लोकसभेला दानवेंचा करेक्ट कार्यक्रम करण्याची धुरा ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतली होती ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष rajabhau deshmukh यांनी भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातला आपला वावर वाढवलाय. पारंपरिक लढत राष्ट्रवादी देत असल्यानं शरद पवार गटाकडे महाविकास आघाडीत ही जागा जाणार असल्यामुळं तुतारीकडून chandrakant danve यंदा इच्छुक असतीलच. पण काँग्रेसच्या राजाभाऊ देशमुखांनी या जागेची आग्रही मागणी केल्यामुळं यंदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीत तिकीट वाटपात मोठा संघर्ष उभा राहू शकतो.
Rajabhau deshmukh आणि त्यांचं देशमुख कुटुंब हे सुरुवातीपासूनच काँग्रेसचे एकनिष्ठ समजलं जातं. त्यांचे वडील ॲडव्होकेट भाऊसाहेब देशमुख हे थेट गांधी घराण्याशी संबंध असणारे एकमेव माजी खासदार होते. त्यांचाच वारसा राजाभाऊ पुढे चालवत आहेत. आता तसं बघायला गेलं तर raosaheb danve हे देशमुखांचे कट्टर राजकीय विरोधक, म्हणूनच लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार kalyan kale यांच्या पाठीशी सारी ताकद देशमुखांनी लावली होती. दानवेंचा हा ऐतिहासिक पराभव rajabhau deshmukh यांच्याच ताकदीमुळे शक्य झाला. आता तेच राजाभाऊ विधानसभेला थेट रावसाहेब दानवेंच्या मुलालाच भिडणार असल्यामुळं भोकरदन जाफराबाद ही जागा हाय व्होल्टेज लढतीमध्ये सर्वात फ्रंटला असणार आहे. त्यातही लोकसभा निवडणुकीत आपल्या वडिलांना santosh danve भोकरदनमधून लीड देऊ शकले नाहीत. याचा अर्थ विद्यमान आमदार santosh danve हे गॅसवर आहेत. विरोधकांची झालेली एकजूट पाहता निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागणार हे तर कन्फर्म आहे. पण santosh danve त्यांच्या विरोधात पारंपरिक प्रतिस्पर्धी chandrakant danve की काँग्रेसचे rajabhau deshmukh यांना तिकीट मिळतंय हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, वडिलांपाठोपाठ भोकरदनमधून चिरंजीव santosh danve यांचाही पराभव करण्यात महाविकास आघाडीला यश येईल का? या सगळ्याबद्दल तुमचा कौल कुणाच्या बाजूनं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.